शेतकऱ्यांचा शेतमाल चोरी करणाऱ्या सहा जणांच्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. या टोळीकडून बारा क्विंटल पांढरी तूर, सहा क्विंटल सोयाबीन आणि चार चाकी वाहनासह एकूण नऊ लाख सव्वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. वैभव उर्फ बाल्या सुरेश आवटी, अमोल संतोष माळी, रोहित सुनील शेळके, आकाश अजिनाथ गोलवड, विकास विठ्ठल घावटे, संदीप उत्तम गोरे अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. त्यांनी साथीदार किरण संजय बर्डे आणि साहिल नामदेव माळी यांच्यासह गुन्हा केल्याची कबुली दिली आहे.
कोळगाव आणि भातुडी अनुक्रमे बेलवंडी आणि नगर तालुका पोलीस स्टेशन हद्दीमधून शेतकऱ्यांनी आपल्या घरासमोर वाळट टाकण्यासाठी जी तूर आणि सोयाबीन टाकलेलं होतं, असं साधारण बारा आणि आठ क्विंटल म्हणजे वीस क्विंटल धान्य जे आहे ते चोरीला गेलेलं होतं. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे A S I Kale, Ravindra Kardile, Ranjit यांना सदरच्या आरोपींनी गुन्हा केल्याबाबत माहिती मिळालेली होती. त्या माहितीच्या अनुषंगाने त्यांनी वैभव उर्फ बाल्या आवटी, अमोल माळी, आकाश गोलवट हे पारनेर तालुक्यात जामगाव येथील रा रहिवासी आणि त्यांच्यासोबत त्यांचे इथं साथीदार असा एकूण आठ येथील आरोपींना ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांच्याकडनं पूर्ण वीस क्विंटल जो माल आहे तो रिकव्हर करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.